दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी पर्यटन, रोजगार निर्मिती आणि सेवा क्षेत्राला चालना देण्याचे प्रयत्न सुरू असून या कामांना अधिक गती देण्यात येईल, असं आश्वासन जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी दिलंय. Nashik विभागीय आयुक्त कार्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आमदार सीमा हिरे, आमदार नितीन पवार, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, police आयुक्त संदीप कर्णिक, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्रे, जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी गिरीश महाजन म्हणाले की राज्य शासन विविध कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करत आहे. नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पांसाठी सात हजार सहाशे पंचेचाळीस कोटींचा निधी मंजूर झाला असून त्यामुळे उत्तर नाशिकसह जळगाव व धुळे जिल्ह्यात शेती क्षेत्र वाढणार आहे.
अतिशय निषेधार्ह असा हा प्रकार आहे. सर्वप्रथम मी तर याचा निषेध करतो. पण खरं म्हणजे त्या दोघा नवरा बायकोचं भांडण आणि बाबासाहेबांचा काही संबंधही नव्हता. पण त्यांनी का असा बावटपणा केला, का त्यांनी असं वर्तन केलं, हे आता तपासांती कळेल. पण झालेली घटना घटना जी आहे ती अतिशय निषेधार्ह आहे. संबंधितांना पोलिसांनी ताब्यातही घेतलेलं आहे, शांतता आहे. पण मला असं वाटतं की कुणीही या संदर्भामध्ये जातीय तणाव निर्माण होईल असं वर्तन करू नये अशी माझी सर्वांना विनंती आहे. हा मूर्ख होता, बावळट होता. त्यांनी अगदी नवरा बायकोच्या भांडण कडाक्याचं झालं तिथे आणि तिथे जाऊन संतापात त्यांनी बाबासाहेबांचं मोठं या घटनेमध्ये का तर कोणी संबंधही नाही अर्थार्थी, पण त्यांनी असं का केलं या संदर्भामध्ये police निश्चित चौकशी करतील, त्यांना शासन योग्य ते होईल. पण कुठेही जातीय सलोखा बिघडेल, कारण आमच्याकडे आम्ही सगळे अतिशय गुन्ह्यागोविंदाने अतिशय सगळे मिळून सगळे सण उत्सव साजरे करत असतो. बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी मोठा निधी मी शंभर त्या ठिकाणी दिलेला आहे, त्या कामाला मी आता सुरुवात करतो आहोत. म्हणून मला असं वाटतं की सर्वांनी त्या ठिकाणी शांतता राखावी, कुठेही जातीय सलोखा खराब होईल, बिघडेल असं वर्तन कोणी करू नये, माझं सर्वांना नम्र आवाहन आहे.
तसेच त्र्यंबकेश्वरच्या विकास आराखड्याची अंमलबजावणी वेगाने सुरू असून साल्हेर किल्ल्याच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश झाल्यानं पर्यटन आणि रोजगार वाढेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. या कार्यक्रमात वीरपत्नींना शासकीय जागेचे वाटप, राष्ट्रपती पदक प्राप्त अधिकारी, उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी, विद्यार्थी, सुंदर गाव स्पर्धेतील विजेते, अवयवदान केलेल्या व्यक्तींचे नातेवाईक आणि हरित कुंभ स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्यास स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.